नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 29 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली आहे 385 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4080 रुपये, सर्वसाधारण दर 3985 रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका आवक आली आहे 200 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे 60 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. तसेच पुढील बाजार समिती उदगीर आवक आली आहे 8428 क्विंटल, किमान दर 4090 रुपये, सर्वसाधारण दर 4115 रुपये, कमाल दर 4140 रुपये.